चला चला उन्हाळ्याच्या तयारीला आत्ताच सुरुवात करूया.
संत्र्यांचा सीझन आहे तर या संत्र्यांचा फायदा आपण उन्हाळ्यापर्यंत घेऊयात. अशा काही रेसिपीज आहेत की एकाच गोष्टीपासून आपण भरपूर सारे प्रकार बनवू शकतो. ते काय हे व्हिडिओमध्ये सविस्तर बघणारच आहोत. पण त्याही पेक्षा महत्वाचं की आपण जेव्हा उन्हाळा सुरू होतो तेव्हा मार्केटमधनं पेप्सी आण, पॉप्सिकल्स आण किंवा मग रसना आण अशा गोष्टी आणत असतो की ज्यात प्रिझर्वेटिव्ह असतात, कलर्स असतात, भरपूर केमिकल असतात आणि अशा गोष्टी आपण मुलांना देतो आणि उन्हाळ्यात ह्या गोष्टी हव्याशा वाटतात. हे सगळं टाळण्यासाठी आज एकच गोष्ट आपण म्हणूया की या गोष्टीपासून आपल्याला भरपूर सारे पदार्थ बनवता येईल. तर नमस्कार, Aflatoon by Sandhya संध्या तुमचं स्वागत करत आहे. आपण घरीच हेल्दीच अशा काही गोष्टी बनवूया जेणेकरून त्याचा आपल्याला फायदा होईल आणि बाहेरच्या गोष्टी, प्रिझर्वेटिव्ह गोष्टी टाळता येईल. काय आहे ते व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून अशा छान रेसिपीज, अभ्यासपूर्ण रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
एक वाटी संत्र्यांचा ज्यूस घ्यायचा आहे, जो की गाळून घ्यायचा आहे आणि संत्री निवडताना आंबट असावी म्हणजे फ्लेवर मस्त येईल. आणि अजून फ्लेवर मस्त येण्यासाठी काय करायचं आहे ते एक पुढे ट्रिक आहे ती सांगते. रस काढल्यानंतर गाळून घ्या, नाहीतर ती कचकच राहील. आणि प्रमाणासाठी कोणतेही पात्र वापरू शकता, पण तेच प्रमाण साखरेसाठी देखील वापरायचे. एक वाटी रसासाठी म्हणजे ज्यूससाठी चार वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. कप वापरा, ग्लास वापरा, भांड वापरा, काही वापरा, पण तेच प्रमाण दोन्हीसाठी वापरा. आणि अलगद मिक्स करायचंय, साखर विरघळू द्यायची नाहीये, नाहीतर पावडर तयार होणार नाहीये. मी खायचा फूड कलर वापरलेला आहे, ऑप्शनल आहे, फक्त कलरसाठी मी वापरलेला आहे, नाही टाकला तरी चालेल. आणि मगाशी जसं म्हणाले की मस्त फ्लेवर येण्यासाठी काय करायचंय, तर संत्र्याचं जे साल असतं त्याचा वरचा भाग आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि तो सेपरेट आपल्याला वाळवायला ठेवायचा आहे, जेणेकरून मस्त फ्लेवर येतो. हे तयार झालेलं मिश्रण आता प्लेटमध्ये पसरून घेऊयात. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की खूप जाडसर लेअर नाही टाकायचा आहे, अगदी पातळ थर देऊयात आणि सुकवायला ठेवूयात, म्हणजे लवकर सुकेल. तर दोन तीन प्लेट तयार झाल्या तरी काही हरकत नाही. दुसरी प्लेट देखील मी अशीच तयार करत आहे, ज्यामध्ये सारण अगदी पातळ लेअर दिला म्हणजे लवकर सुकेल, लवकर पावडर तयार होईल. मी आता महत्वाचं म्हणजे लिंबाचा रस, अर्धा लिंबू यामध्ये आपण मिक्स करणार आहोत, जेणेकरून जे संत्र्याचा फ्लेवर आहे त्याला बॅलन्स करायचं काम करतं. म्हणजे जर आंबट संत्री एवढी नसेल तर यामुळे टेस्ट मस्त येते. मिक्स करूयात आणि हवेशीर ठिकाणी जिथे भरपूर हवा आहे तिथे ठेवून द्या. फॅन खाली ठेवलं तरी चालेल. माझ्या खिडकीमध्ये भरपूर हवा येते म्हणून मी खिडकीमध्ये ठेवलं. एका दिवसातच वरचा लेअर सुकून जातो. तर चमचा, चाकू याच्या साहाय्याने हे मिश्रण सतत हलवत जा, खालीवरी करत जा, म्हणजे लवकर सुकून जाईल आणि दोन ते तीन दिवसात मस्त कडकडीत हे तयार होऊन जातं.
या पावडरपासून अजून इतर कोणत्याच रेसिपीज बनवता येतात ते आता मी सांगते तुम्हाला. एक तर म्हणजे संत्र्यांचं सरबत आपण करू शकतो जे पॉप्युलर आहे. त्याचप्रमाणे जे पॉप्सिकल्स म्हणजे जे गारीगार आपण खायचो ना लहानपणी, ते पण मस्त पद्धतीने बनवू शकतो. किंवा मग पेप्सी बनवायचे साचे जर तुम्हाला मिळाले तर त्यामध्ये टाकून मस्त पेप्सी बनेल, मुलं देखील एन्जॉय करतील. मिक्सरमधनं हे बारीक वाटून घेतले, त्यामध्ये जे आपण संत्र्याचं साल सुकवलं होतं ते पण टाकून मिक्सरमधनं काढून घेतलेले. ग्लासमध्ये दोन चमचे पावडर टाका, मिक्स करा आणि सरबत रेडी. प्रीमिक्स बनवा आणि वर्षभर या रेसिपीचा आस्वाद घ्या. जर पॉप्सिकल बनवायचे असतील तर थोडंसं प्रीमिक्स जास्त लागतं कारण ते गोडसर असतं म्हणून. आणि पॉप्सिकलच्या साच्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवा, पॉप्सिकल रेडी. मेहनतीचं काहीच काम नाही, एवढी इझी रेसिपी आहे आणि किती साऱ्या रेसिपीज त्याच्या परत बनवू शकतो. आणि व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीनं तुम्ही स्टोअर करू शकता, काचेच्या बरणीमध्ये ठेवून द्या. असं भरपूर बनवून फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर अख्खा उन्हाळा मस्त निघून जाईल. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सकट. धन्यवाद.